नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो विषय म्हणजे मित्रांनो, आपल्या बऱ्याच शेतकरी मित्रांच्या मनात हा प्रश्न आहे की जर आपण आंब्याच्या झाडांची छाटणी केली नाही तर काय होईल मित्रांनो. म्हणजे मित्रांनो, काय काय आपल्या शेतकरी मित्रांना असं वाटतं की आंब्याच्या झाडाची छाटणी जर नाही केली तर त्याला फळ लागणार नाही का, त्याला छाटणी कंपल्सरी करावीच लागते का, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात आहेत. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की जर तुम्ही छाटणी नाही केली तर काय होणार आहे, जर तुम्ही छाटणी केली तर ते तुम्हाला कसं फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये असं होणार नाही की तुम्ही जर छाटणी नाही केली तर तुमच्या आंब्याला फळच लागणार नाही, तुमच्या आंब्याला फळ हे लागणारच आहे मित्रांनो. पण जर मित्रांनो आपल्याला आधुनिक पद्धतीने जर शेती करायची असेल तर मित्रांनो आपल्याला छाटणी करणे हे खूपच गरजेचं आहे आणि ते काय आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, या सगळ्याच्या आधी आपण एका गोष्टीची माहिती घेऊ की छाटणी म्हणजे नेमकं काय, म्हणजे आपण छाटणी कशासाठी करतो. तर तुम्हाला माहीतच आहे की आपण छाटणी कशासाठी करतो, तरी पण मी तुम्हाला एकदा सांगतो, आपण छाटणी करण्यामागं बरीच कारणं आहेत. जसं की आपण छाटणीमध्ये जे अनावश्यक फांदे आहेत ते आपण काढून टाकतो, म्हणजे जो झाडाचा अन्नसाठा आहे तो चांगल्या फांद्यांना फक्त घेता येईल आणि अनावश्यक फांद्यांवर तो अन्नसाठा या ठिकाणी वायपट जाऊ नये याच्यासाठी आपण या ज्या फांद्या आहेत ज्या अनावश्यक आहेत त्या आपण या ठिकाणी काढून टाकायचा प्रयत्न करतो. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, छाटणी केल्यामुळे काय होतं, ज्या अनावश्यक फांद्या किंवा झाडातली जी गर्दी असते ती कमी होते, ज्या दाटीवाटीच्या फांद्या असतात त्या आपण काढून टाकतो. त्यामुळे मित्रांनो झाडामध्ये हवा ही चांगल्या प्रकारे खेळती राहते आणि मित्रांनो ज्या झाडांमध्ये चांगल्या प्रकारे हवा खेळती राहते त्या झाडांची वाढ चांगली होते, त्या झाडांमध्ये रोगाचा प्रादुर्भाव हा कमी असतो. आणि जे झाडं दाट असतात, ज्या झाडांमध्ये खूप जास्त फांदे असतात त्या झाडांमध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या बुरशीचा अटॅक या ठिकाणी झालेला बऱ्याच वेळा तुम्ही बघितला असेल. तर मित्रांनो, यासाठी आपण झाड सुटसुटीत राहण्यासाठी आपण छाटणीचा पर्याय या ठिकाणी निवडत असतो. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, छाटणी केल्यामुळे काय होतं, झाडाच्या जास्तीत जास्त भागापर्यंत सूर्यप्रकाश पोहोचतो, त्यामुळे मित्रांनो झाडांच्या पानामध्ये प्रकाश संश्लेषण हे चांगल्या पद्धतीने होतं. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, आपण छाटणीद्वारे आपल्या झाडांची जी उंची आहे ती आपण या ठिकाणी मेंटेन करू शकतो किंवा आपल्या झाडाचा जो आकार आहे तो आकार आपण या ठिकाणी गोलाकार छत्रीसारखा चांगल्या पद्धतीचा आपण या ठिकाणी मेंटेन करून ठेवू शकतो. तर मित्रांनो, असे काही फायदे आहेत ज्याच्यासाठी आपण छाटणी करत असतो. पण मित्रांनो, जर आपण छाटणी केलीच नाही तर या ठिकाणी काय होणार आहे आणि आंब्याच्या शेतीमध्ये याचा आपल्याला कसा फटका बसणार आहे ते आता आपण या ठिकाणी डिटेलमध्ये ऐकून घेऊया. तर मित्रांनो, काय होणार आहे, जर तुम्ही आंब्याच्या झाडांची जर छाटणी नाही केली तर या ठिकाणी जो तुम्हाला पहिला तोटा हा होणार आहे मित्रांनो की तुमच्या झाडांची वाढ ही जास्त होणार आहे. म्हणजे जर समजा तुम्हाला इस्रायल पद्धतीने किंवा तुम्हाला हाय डेन्सिटी म्हणजे आपण ज्याला अतिघन लागवड म्हणतो अशा पद्धतीने जर तुम्हाला शेती करायची असेल तर आपण अशा शेतीमध्ये आपण झाडांमध्ये अंतर कमी ठेवतो. आणि अशा वेळी काय होतं मित्रांनो, जर तुम्ही छाटणी नाही केली तर मित्रांनो तुमच्या झाडांची उंची ही वाढतच जाते आणि झाडाचा आकार हा वाढतच जातो. त्याच्यामुळे मित्रांनो काय होतं की आपण झाडांसाठी जे अंतर या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे त्या अंतरामध्ये आपली झाडं या ठिकाणी बसू शकत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये दाटीवाटी होण्याचा या ठिकाणी प्रश्न तयार होतो.
तर मित्रांनो, आपण जर याची छाटणी केली तर आपण तेवढ्या जागेमध्ये आपण त्या झाडाला व्यवस्थित या ठिकाणी डेव्हलप करू शकतो. आणि मित्रांनो, दुसरा फायदा हा आहे की आपण जर छाटणी केली तर आपल्या झाडांमध्ये ज्या ब्रांचेस असतात किंवा ज्या फांद्या असतात त्यांची डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होते. म्हणजे मित्रांनो, तुम्ही छाटणी न केलेल्या झाडांमध्ये जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला फांद्या कमी दिसतात, कारण मित्रांनो आपण छाटणी न केल्यामुळे एकच फांदी पुढे वाढत जाते आणि त्याच्यामुळं त्याला ज्या सब ब्रांचेस असतात त्या या ठिकाणी डेव्हलप होत नाहीत. आणि मित्रांनो, तीच फांदी पुढे वाढत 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 गेल्यामुळं झाडाचा आकार वाढत जातो. आणि याच्या उलट जर आपण छाटणी जर केली तर या ठिकाणी काय होतं, जी मेन ब्रांच आहे ती आपण कट केल्यामुळं याला सब ब्रांचेस या ठिकाणी डेव्हलप व्हायला सुरुवात होते. त्यामुळे मित्रांनो, न छाटणी केलेल्या झाडाला ज्या ठिकाणी एक फांदी असते त्याच ठिकाणी छाटणी केलेल्या झाडांमध्ये आपल्याला तीन ते चार फांद्या डेव्हलप झालेल्या या ठिकाणी बघायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, झाडाला चांगला आकार, झाडाला चांगली कॅनॉपी येते आणि झाडांवर चांगल्या प्रकारची फळधारणा होत असते. तिसरा फायदा मित्रांनो छाटणी करण्याचा हा आहे की छाटणी केल्यामुळे झाडांची उंची हे आपण मेंटेन करू शकतो. म्हणजे आपण हाय डेन्सिटी प्लांटेशन किंवा अतिघन लागवडीमध्ये आपल्याला हाताने फळ काढता येणे हे फार महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आपण जर झेल्याने जर आंबा काढला तर त्या आंब्याचा जो चीक असतो तो त्या आंब्याच्या पृष्ठभागावर पडतो. त्यामुळे जे आंब्याचं जे स्ट्रक्चर आहे, जे त्याचं जे पावडर कोटिंग आहे ते या ठिकाणी खराब होतं. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला तो आंबा त्याचा जो देठ असतो तो एक इंच देठ ठेवून या ठिकाणी कट करणं गरजेचं आहे. आणि जर आपलं झाड छोटं असेल, आपल्या उंची एवढं असेल तर आपण त्याला आपल्या हाताने सुद्धा कटिंग करू शकतो. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला या झाडाची उंची वाढवून न देणं फार गरजेचं आहे. यासाठी आपण या ठिकाणी छाटणी केली पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, झाडाची वर उंची न वाढता त्याच्या चारी बाजूंना या ठिकाणी ब्रांचेस डेव्हलपमेंट होतील आणि त्याची वाढ ही त्या ठिकाणीच थांबवली जाईल. आणि त्याच्या वाढीसाठी जो अन्नसाठा लागणार आहे तो मित्रांनो ज्या चारी बाजूच्या ज्या फांद्या डेव्हलप होणार आहे त्याच्यासाठी हा वापरला जाईल. चौथा फायदा मित्रांनो हा आहे की जसं की मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की छाटणी केल्यामुळे मित्रांनो आपली झाडं सुटसुटीत राहतात आणि आपण ज्या अनावश्यक फांद्या आहेत त्या काढल्यामुळं झाडाची दाटी कमी होते. त्यामुळे मित्रांनो आपल्या झाडांवर रोगांचा अटॅक किंवा बुरशीचा अटॅक होत नाही. आणि मित्रांनो, आपण जे स्प्रे आपल्या झाडांना देतो ते चांगल्या पद्धतीने फांदीच्या सर्व भागांपर्यंत आणि सर्व पानांवर या ठिकाणी पोहोचायला मदत होते. आणि याच्या व्यतिरिक्त मित्रांनो अजून एक फायदा असा आहे की झाडाला पूर्णपणे सूर्यप्रकाश किंवा पूर्णपणे हवा या ठिकाणी मिळते. त्यामुळे झाडांच्या वाढीवर पण आपल्याला या ठिकाणी चांगला परिणाम बघायला मिळून येतो. तर मित्रांनो, छाटणीचा अजून एक फायदा असा आहे मित्रांनो की छाटणी केल्यामुळे तुमच्या झाडाला फळ हे लवकर येत असतं. म्हणजे मित्रांनो, साधारणतः जर तुम्ही छाटणी न केलेल्या झाडांच्या बाबतीत जर विचार केला तर अशा पद्धतीच्या आंब्याच्या झाडाला आंबे येण्यासाठी या ठिकाणी पाच ते सहा वर्ष सुद्धा लागू शकतात. पण याच्या उलट जर आपण झाडांची जर नियमितपणे छाटणी केली आणि आपण त्याच्या ब्रांचेसची चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट केली तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला तिसऱ्या वर्षीपासून सुद्धा उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला छाटणी करणे हे फारच फायदेशीर या ठिकाणी ठरणार आहे. आणि मित्रांनो, छाटणीचा अजून एक फायदा असा आहे की आपण छाटणी केल्यामुळे आपल्या ज्या बागेची जी पूर्ण बागेची जी उंची असते ती एक समान दिसते. त्यामुळे आपली बाग ही दिसायला पण एकदम अट्रॅक्टिव्ह दिसत असते मित्रांनो. आणि जर आपण छाटणी नाही केली तर या केसमध्ये काय होतं मित्रांनो, एखादं झाड खूप मोठं होतं किंवा एखादं झाड खूपच छोटं राहतं.
आणि अशा पद्धतीचं आपल्याला आपल्या बागेमध्ये या ठिकाणी व्हेरिएशन दिसून येतं. तर मित्रांनो, असे बरेच फायदे आपल्याला छाटणीद्वारे मिळू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या झाडांची छाटणी करणं फारच गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता जो आपला महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे छाटणी जर नाही केलं तर काय होईल? तर मित्रांनो, या ठिकाणी काही होणार नाही, तुमच्या आंब्याला फळ लागणार नाही असं बिलकुल होणार नाही. पण मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला आधुनिक पद्धतीने म्हणजे जर तुम्हाला हाय डेन्सिटी किंवा अतिघन पद्धतीने जर लागवड करायची असेल मित्रांनो, तर तुम्हाला छाटणी केल्याशिवाय या ठिकाणी पर्यायच नाही मित्रांनो. आणि जर तुम्ही जुन्या पद्धतीने पारंपरिक शेती करत असाल तर तुम्ही छाटणी नाही केली तरी पण चालणार आहे. तर मित्रांनो, न छाटणी केलेल्या बागेमध्ये तुम्हाला फळ लागायला खूप वेळ लागणार आहे, जसं की तुम्हाला पाच ते सहा वर्ष सुद्धा या ठिकाणी लागू शकतात. याच्या व्यतिरिक्त तुमच्या झाडांवर जर दाटी झाली तर रोगाचा अटॅक मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जास्त मेंटेनन्स झाडांवर या ठिकाणी खर्च करावा लागणार आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही हाय डेन्सिटी किंवा अतिघन पद्धतीने किंवा सघन पद्धतीने लागवड करणार असाल तर तुम्ही या ठिकाणी छाटणी केलीच पाहिजे मित्रांनो. कारण तुम्ही या अंतरामध्ये जर तुमच्या झाडाला डेव्हलप करायचं असेल, म्हणजे समजा तुमचं अंतर असेल बारा बाय आठ, तर तुम्हाला दोन झाडामध्ये आठ फुटाचं अंतर आहे, म्हणजे तुम्हाला झाडाच्या लेफ्ट साईडला चार फूट आणि राईट साईडला चार फूट एवढीच जागा आहे तुमच्या झाडांना डेव्हलप व्हायला. तर आपण या आठ फुटामध्ये जर आपल्याला आपल्या झाडाला डेव्हलप करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी झाडाची व्यवस्थित छाटणी करावी लागेल. आणि मित्रांनो, झाडाचा आकार डेव्हलप करण्यासाठी सर्वात आधी त्याची उंची मेंटेन करणे या ठिकाणी खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला दीड ते दोन फुटावरून झाडाची पहिली छाटणी करावी लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या ज्या साईडच्या ब्रांचेस आहेत त्या डेव्हलप व्हायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि या साईडच्या ब्रांचेस पुन्हा आपल्याला या ठिकाणी चांगलं छाटणी करून आपल्याला त्या ठिकाणी त्याला गोल आकार कसा येईल आणि त्या आठ फुटामध्येच या ठिकाणी कशा मेंटेन राहतील यासाठी आपल्याला त्याची दरवर्षी छाटणी करावी लागणार आहे. आणि अशा पद्धतीच्या बागेला मित्रांनो तिसऱ्या वर्षी सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पीक मिळू शकतं आणि आपल्याला उत्पन्न चांगलं मिळू शकतं. तर मित्रांनो, या सर्व गोष्टीवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की छाटणी करणं आपल्या झाडांसाठी किती महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.